खूप वर्षानंतर गावी परतलो. एकच आस मनी, माझ्या मराठी शाळेला भेटण्याची, तिला मन भरून बघण्याची, खूप साऱ्या गप्पा मारण्याची आणि तिच्या न फेडता येणाऱ्या उपकारांची जाणीव ठेवून कृतज्ञता व्यक्त करण्याची. पाऊले आपोआप शाळेच्या दिशेने धावू लागली. माझं विद्यामंदिर माझ्या डोळ्यासमोर दिसू लागलं, पण ती सुंदर शाळा तिथे नव्हती. समोर होती एक ढासळलेली इमारत, पडकी भिंत, कोसळलेलं छत, उगवलेलं रान आणि वर्गात साचलेली धूळ, मोडून गेलेल्या खिडक्या, दरवाजे आणि घाणीने मळलेला फळा. हे दृश्य पाहून मन सुन्न झालं. डोळे पाणावले, कंठ दाटून आला. साऱ्या भावनांचा चुराडा झाला. एका एका वस्तूला स्पर्शून पाहत होतो, तस तशा आठवणी जाग्या होत होत्या. धूळ खात पडलेली पाटी आणि खडू पाहून पहिल्यांदा गिरवलेलं अक्षर आठवलं. फळ्यावर सोडवलेली गणितं, गुरुजींचा मार, मिळून म्हटलेले पाढे आणि गाणी, सर्वांचा आवाज कानात घुमू लागला. अचानक भानावर आलो. शाळेची अवस्था पाहून राहवलं नाही. डोळ्यातून अश्रू गळाले. ओठावर एकच प्रश्न, हीच का ती माझी सुंदर मराठी शाळा? नक्की हीच का माझी माय मराठी, जिने मला पंख दिले? आज तिचेच पंख कुणीतरी छाटून टाकावे? स्तब्ध शांतता पसरली आणि हळूवार त्या ढासळलेल्या भिंतीतून एक आवाज आला, हो हो बाळा, हीच ती तुझी सुंदर मराठी शाळा आज कुरूप झाली आहे, पण हीच ती जिने तुझ्यासारख्या अनेकांना पंख दिले. आज त्याच माणसाने तिचे पंख छाटले. आज कितीतरी वर्षांनी तुझा आवाज ऐकला. माझी आठवण कशी काय काढलीस बाळा? की तू सुद्धा तुझ्या स्वार्थासाठी येथे आला आहेस? माझ्या उरल्या सुरल्या अस्तित्वाचा नाश करून तुझ्या स्वप्नाचा बंगला तर बांधायचा नाही ना तुला?
नाही गं आई, इतका क्रूर वाटलो का मी तुला? मान्य आहे, स्वप्नाचा पाठलाग करताना तुझी विचारपूस करायची राहून गेली. पण याचा अर्थ मी तुला विसरलो असा मुळीच होत नाही. तू मायेने पाठीवर मारलेल्या थापेमुळे, तू दिलेल्या संस्कारामुळे आज मी माझं स्वप्न सत्यात उतरवू शकलो हेच सांगायला धावत पळत इथवर आलो. शाळा हलकेच हसली. थोडेसे डोळे पुसत म्हणाली, शाब्बास बाळा, तू तुझं ध्येय गाठलंस यातच माझं समाधान आहे. पण माझी व्यथा सांगणार तरी कोणाला? आज मी खूप एकटी पडले. माझ्या खुशीत खेळणारी, बागडणारी माझी पाखरं कुठे हरवली कोण जाणे. ज्यांना वाढवलं, मोठं केलं त्यांनाच माझी लाज वाटावी? मराठी बोलण्यात कमीपणा वाटावा? आज सगळ्यांना हवंय ते फक्त नाव, पैसा आणि इंग्रजी भाषेचं लेबल. कोणालाच नकोय ही माझी छोटी इमारत, शब्दांची लागवी पाटी, गुरुजींचा प्रेमळ राग आणि मराठी ती तर आता कोणालाच नको आहे. सर्वांना वाटतं फाड फाड इंग्लिश बोलायला हवं. शिका पोरांनो, जरूर शिका, तुम्हाला अडवत नाही. पण जिच्यामुळे आज तुमचं अस्तित्व आहे तिच्याच गळ्याचा फास आवळून तुम्हाला नेमकं साध्य तरी काय करायचं आहे? आजही रोज मनात वेदनेची लाट उसळते, काळजात खोलवर घातलेल्या घावातून रक्त वाहते, पण तरीही मनी एक आस घेऊन जगते आहे. जर तुला खरंच माझ्यासाठी काहीतरी करायचे असेल तर एक काम कर, पुन्हा एकदा माझे हे अंगण फुलव, पुन्हा एकदा माझ्या पाखरांची शाळा भरव. सर्वांना मोठ्याने ऐकू येऊ देत माझ्या माय मराठीचा गजर.
जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी.